नाशिकच्या पूर्व भागात पावसाळा सुरू होऊन 2 महिने उलटले तरी दमदार पाऊस न झाल्यानं पाण्याचे प्रमुख स्रोत आटले असून भर पावसाळ्यातही या भागाला टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येत असून सर्वाधिक टँकर येवला, नांदगाव, मालेगाव व बागलाण तालुक्यात सुरू आहे. टँकरनं 18-15 दिवसाआड 700 लिटर पाणी दिलं जातं. ते पुरत नसल्यानं एकतर पाण्यासाठी पायपीट करावी लागते किंवा विकत पाणी घेऊन काटकसरीनं वापरावं लागतं. आज मितीस येवल्यात 26 गावे व 30 वाड्यांना 20 टँकरनं तर नांदगावच्या 12 गावे व 89 वाड्यांना 19 टँकर पाणी पुरवठा सुरू आहे. मालेगावमध्ये 24 गावे व 57 वाड्यांना 27 टँकर तसेच बागलाणमध्ये 27 गाव व 9 वाड्यांना 39 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे.
आणि पाऊस पडला नसल्यामुळं आम्हाला विहिरीला सुद्धा पाणी म्हणजे उतरलेलं नाही आहे. तर सरकारने आमच्या पाण्याची समस्या दूर करावी.
सध्या काय अडचण येते आणि कशा?
सध्या आम्ही पाणी विकत घेऊ राहिलो आणि विकत घेऊन घेऊन किती घ्यावा? आम्ही हातमजूरवाले लोक आहे, कधी पैसा असतो कधी नसतो.
काय पुरत नाही आम्हाला, विकत पाणी घ्यावं लागतं. मग आम्हाला आहे ना, तुम्ही पाऊस पडत पाणी दिलं पाहिजे, निदान 1000 लिटर तरी दिलं पाहिजे आम्हाला 10 दिवसात. तर आम्हाला पाण्यात नाही तर विकत पाणी घ्यावं लागतं. पाणीच नाही आम्हाला तर काय करायचं? हं? पाणीच नाही आम्हाला. मग आम्हाला आहे ना पाणी पाऊस पडत पाणीच द्या.